gondia जिल्ह्याच्या सालेकसा तालुक्यात असलेल्या भजेपार या गावात महाराष्ट्रातील सर्वात मोठा कबड्डीचा महासंग्राम म्हणजेच भजेपार चषक भरविण्यात आलेला आहे. या 3 दिवसीय कबड्डी महासंग्रामाचे आयोजन सूर्योदय क्रीडा मंडळ व ग्रामपंचायत भजेपारच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित करण्यात आले. या भजेपार चषकमध्ये महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यातून तसेच देशाच्या वेगवेगळ्या राज्यातून कबड्डी खेळण्याकरिता प्रसिद्ध खेळाडूंनी आपल्या टीम या मैदानात उतरविले. यामध्ये प्रामुख्याने दिल्ली, मुंबई, पुणे, कोलकाता, भंडारा, नागपूर, यवतमाळ, रिवा, राजनांदगाव, डोंगरगड अशा 50च्या वरून अनेक मोठमोठ्या आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळणाऱ्या खेळाडूंनी या भजेपार चषकमध्ये भाग घेतला. भजेपार चषक हा गेल्या 10 वर्षापासून सतत कबड्डीचे व सर्व सामाजिक क्षेत्रात अग्रेसर राहत असून गोंदिया जिल्ह्याचे नाव शिखरावर पोहोचविण्याचे कार्य करत आहे.
माननीय मेरे बड़े भैया, माननीय श्री मेरे बड़े भैया राजीव जी चतुर, आपको फोन नहीं लग रहा है मेरा, अगर आपको मेरी आवाज सुनाई दे रही है, आपका इस मंच पे इस टूर्नामेंट में बहुत बहुत स्वागत है। आपको फोन कॉल नहीं लग रहा, आपको दूसरा लेता हूँ तो मेरे को आपकी आवाज या आपको कॉल नहीं लग रहा है, उसके लिए माफी चाहता हूँ। अध्यक्ष साहब, सरपंच साहेब, राजेंद्र चतुर यांचा आगमन झालेलं असेल त्यांना
महिलाओं के लिए पहला पुकार, महिलाओं के लिए पहला पुकार, फर्स्ट प्लेयर वुमेन सेक्शन, साई राजनांदगाव, साई राजनांदगाव, SSC Haryana, दोनों टीम तैयार रहिएगा। साई राजनांदगाव B SS Haryana.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.